आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
मासाळवाडी येथे माणगंगा शैक्षणिक संकुल आणि जिल्हा परिषद शाळा मासाळवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं एक भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात माणगंगा शैक्षणिक संकुलातील सतरा वर्षीय मुलींनी टेक्निकवाईड स्पर्धेत जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावून सिंधुदुर्ग येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच विद्यार्थिनींनी हॉलीबॉल आणि रिले स्पर्धेतही उल्लेखनीय यश संपादन केले आहे. या प्रसंगी अहिंसा नगरी सहकारी पतसंस्था म्हसवडचे संस्थापक चेअरमन आणि माजी नगराध्यक्ष नितीनभाई दोशी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, मासाळवाडी, कारखेल, हिंगणी, ढोकमोळा, धुळदेव, रांजणी परिसरातील विद्यार्थी माणगंगा शैक्षणिक संकुलात उत्तम शिक्षण घेत आहेत. या शाळेत शैक्षणिक बरोबरच शारीरिक प्रगतीलाही तितकेच महत्त्व दिले जाते. या विद्यार्थ्यांमधून नक्कीच उद्याचे राष्ट्रीय खेळाडू तयार होतील, त्यासाठी आम्ही सर्वतोपरी मदत करू. जिल्हा क्रीडा समन्वयक हिरालाल काटकर सर यांनी सांगितले की माणगंगा शाळेतील विद्यार्थ्यांनी टेक्निकवाईडमध्ये विभागीय पातळीवर मजल मारली आहे, याचा मला फार अभिमान वाटतो. या शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांची मेहनत निश्चितच राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर नाव उज्ज्वल करेल. संस्थापक डॉक्टर वसंत मासाळ यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि माणगंगा शैक्षणिक संकुल यांच्या संयुक्त विद्यमानं गावातून विद्यार्थ्यांची भव्य मिरवणूक डीजेच्या तालावर काढण्यात आली. विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा उत्साह पाहण्यासारखा होता. कार्यक्रमात संस्थेचे सचिव नारायण मासाळ, उपाध्यक्ष सुखदेव मासाळ, संचालिका सौ सविता वसंत मासाळ, प्राचार्य रावसाहेब मासाळ, उपप्राचार्य सौ श्रद्धा करमाळकर, सहशिक्षक साळुंखे सर, सर्व शिक्षक आणि मोठ्या संख्येनं गावकरी उपस्थित होते. ग्रामीण भागातील या विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश सर्वांसाठी प्रेरणादायी ठरले असून त्यांना पुढील स्पर्धांसाठी शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.